नमस्कार मित्रांनो,
हम्म.
संध्याकाळचा टायमिंग आहे आणि सोमवार सोडायचा आहे, उशीर भरपूर झाला आहे आणि मी ही सराट्याची भाजी आणली आहे. सराट्याची भाजी आणली तरी भाजी करायची आता. सोमवार सोडायचं, स्वयंपाक केलेला काही नाही अजून. रानात गेलतो मग सराट्याची भाजी आणली होती. आबा जेवण केलं का नाही तुम्ही अजून?
नाही. म्हातारा तिकडे घेऊन काय करतो?
हा
म्हातारा तिकडे आहे.
होय,
हो, त्यांच्या गावाला गेले.
मटकीची डाळ टाकून करायची. मटकीची डाळ टाकवायची थोडी बहुत बघून. लसूण थोडा, जिरी मोहरी, लसूण सोलायचा आणि उशीर झाला आता. मी ही व्हिडिओ काय सकाळ सोडून आता भरपूर टाईम झालाय. ती जरा मित्राची वडील वारलं होतं, अटॅक आलता. मग त्या दिवशी मी नव्हतो इथं, कार्यक्रमाला गेलतो. मग त्याच्यामुळं त्यांना भेटायला गेलतो. मग ती म्हणत होती सोमवार सोडून जावा, पण आपण तिथं भेटायला गेलेलो आणि सोमवार कसा सोडायचा तिथं, म्हणून नाही सोडला. म्हणून मी आलो. म्हणलं आता उशीर झालाय, भरपूर झालाय उशीर, चांगले अकरा वाजत आले ते. त्याच्यामुळं मग मी म्हणलं घरी जाऊन जेवलेलं बरं, कारण भेटायला गेल्यावर सोमवार जेवाय जेवण उगाचच वाटतं तिथे गेल्यावर.
म्हणलं घरी जाऊन आटास पडलेला बारा नको तसं. मग रानातनं तसं ट्रॅक्टर चालू होता तसं तिकडे तिकडे गेलतो. मग तिथं सराटं दिसलं वाटला आमच्या तिथं बांधायला. मग त्याचा शेंडा शेंडा खोडून आणला. कारण आमच्या पहिली करायची भाजी चांगली लागायची सराट्याची. म्हणायची सराट्याची भाजी ह्याला चांगली असते कमरेला. ही काय त्याला दोन भाकरी करायला काय उशीर लागत नाही लई. लाईट कशी गेली आता?
आता काय करू?
लाईट गेली या. लाईट काय दिसना आधारात बरं झालं आले ते. तर तिकडे भेटायला गेलतो. मग ते म्हणतो ते सोमवार सोडून जावा, पण मी काय नाही सोडला सोमवार. टायमिंग भरपूर झालेला आहे. सकाळी व्हिडिओ सोडून, कारण इथं अपलोड करायला आणि जेवायला इथं उशीर लागेल मला लय. त्याच्यामुळं सकाळ सोडून सकाळ बघा मित्रांनो, आजचा सोमवार सोडायला आहे. सोमवारचा संसाराचा व्हिडिओ.
हळद मीठ टाकलं थोडं म्हणजे पाणी सुटते जरा. कूट परत टाकायचं. थोडंसं पाण्याचा शितोडा टाकला तरी चालते. तर भाजी जरा शिजायला दांड असते. बाबी जेवा इकडे येते का तिकडेच बसायला येते जेवण?
कोणाला काय तिकडे मी कधी झोपलो इथं पोरायचं तिकडे
मग तुम्हाला जेवायला
हाक मारायचा जायचं तरी पडला काय त्या गाडीत काय
येते ना तिकडं?
ना आपण असेल काळजी करी.
सरिता वहिनी का आज गेले त्या काय?
काल परवा गेली पुन्हा
होय, मग बरं दोन तीन दिवस झाले गेले ते.
ते असं सगळं आपलं खाणं नसतं काय नसलं तर नसलं, असलं तर असलं, तसं काय.
त्यांनी आज आठ दिवसात इदुळा का जेवण हे केलं वाटतं, हे केलं संध्याकाळी झोपीतच अटॅक आला, म्हणजे छाती दुखायला लागली म्हणून नाव झालं, दवाखान्यात नेलं बघा त्यांनी. त्यासाठी भेटायला गेलं. आमचं भाऊ वारल्यावर पण त्यांच्या मालिकेने भेटायला आलं, मग आपल्याला जाणं भाग आहे, त्याच्यामुळे गेलो मी भेटाय, कारण आपल्याला ती एवढ्या लांब भेटायला आलती म्हणजे आपण पण जाणं भाग आहे.
रानात सराट्याची भाजीचा एकच घास गावला होता.
हा.
सराट्याची भाजीचा एकच घास गावला होता, म्हणलं तेवढीच आणली खुडून.
कसं काय गावली बरं?
एकच होता सराट्याचा येईल तिथं रानात फांताना दिसला,
हा.
एकच घास झालाय त्याला. म्हणलं आता तेच करायला.
तेवढं काय पोट भरते का
हा
सोमवारामध्ये पोट भरते नाही.
हम्म बस होते. लय रडले ती, मला ती रडायला लागली, भाऊची आठवण झाली. लय रडले ते काय गेल्यावर. काय करायचं, लय अवघड. एकदा माणूस गेले करणं जेव्हा माणूस होतो तेव्हा वाटत आला तेव्हा अवघड आहे असं झाल्यावर माणसाला. हाय तर खाऊन पिऊन बोलून बसून राहिले लय चांगलं. कोणाला कधी वेळ येईल ते सांगता येत नाही. मरण काय सगळ्यालाच आहे. भुका लागल्या होत्या, वाढवळ झालं, पण म्हणलं आता आलोय जवळ तर भेटून यावं म्हणलं. कारण परवा दिवशी दहावा आहे त्यांचा. चांगली फुगली भाकर बी, भाकर बी चांगली फुगली. फोन येऊन गेला काय कुणाचा तरी.
गरम होतंय लय. मोडली भाकर मध्येच. हा हा मोडली मोडली मोडली. झाल्या भाकरी, दोन भाकरी केल्या. भाजी झाल्या तर तू कूट टाकतो थोडा. झालं कूट बी आता. झाली भाजी, भाकरी केल्या. आता भांडी सकाळ घाशीन. भूक लागली आता, लय टायमिंग झालाय, बारा वाजत आले तर. येऊन घरी करावं लागलं, कोणतरी असतं तर आपल्याला करावं लागलं. आई असती तरी इतकं केली असती, पण आता काय करायचं.
भाजी भाकरी झाल्या मित्रांनो, या खायला. भांड्या आता सकाळ धुवून येत आहे, आता नाही धुत. कोणतरी राहिलं असेल का एवढा उशीर सोमवार सोडायचं? पण मी हाय अजून. तर या मित्रांनो जेवायला. इथे भाजी झाली, इकडे भाकरी केली, दोन भाकरी केले ते तव्यात एक आहे, इकडे एक आहे, इथं भाजी आहे. ते भांडे आहेत ती सकाळ घाशीन. झाले मित्रांनो भाजी भाकरी. इथं भाजी भाकरी करून ठेवली, आता भांडे आहेत सकाळ घाशीन. तर या जेवायला. आता भूक लागले, ते बारा वाजत आले, ते उशीर झालाय. तर हा सोमवार सोडायचा व्हिडिओ उद्या टाकीन मी सकाळी. तर चला मित्रांनो, तिकडे भेटायला गेले मग उशीर झाला. आणि सोमवार सोडायला ह्याची भाजी, सराट्याची भाजी आणि भाकरी केल्या. सराट्याची भाजी अगदी मेथीच्या भाजीने झाली आहे बघा. काही सराट्याची भाजी अगदी मेथीच्या भाजीने झाली, खायला पण चव भारी लागते. कंबर दुखायसाठी ही त्याच्यावर असं आमच्या आई करायची पहिली, म्हणून मला तर माहीत आहे. तर चला मित्रांनो, या मग जेवायला. आणि माझा भाजी भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला? खूप वेळ झाला आहे जेवायला. घरी कोणी असतं तर करून ठेवलं असतं, पण कोण करणार, आल्यावर आपल्यालाच करावं लागते. असू द्या, गरम बी व्हायला लागली, जेवण करतो आता मी, बारा वाजत आले ते. चला, ही भाजी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.